ठाकरे बंधूंचे मनोमिलन मुंबईसाठी वरदान. स्वर्गीय बाळासाहेबांची पाती विभक्त झाल्याने मुंबई मराठी माणसांचे फार मोठे नुकसान झाले. आधी काँग्रेस व आता भाजपाने मुंबईची वाट लावली. मुंबईला त्यांनी धर्मशाळा बनवली आहे. रखेलप्रमाणे महाराष्ट्राला कधीही टिचकी मारून जातात. आता ही बेबंदशाही बंद करावी लागेल, नाहीतर कानाखाली महाराष्ट्राचा नकाशा रंगविला जाईल. मुंबई महाराष्ट्रातून बाहेरच्या राज्यातील उमेदवार लादले जातात. महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांना सतरंजा उचल उचलण्याचे काम करावे लागते. काँग्रेसने नरसिंह राव, कृपाशंकर सिंह, संजय निरुपम, गुलाम नबी आझाद व आता इम्रान प्रतापगढी यांना लादले. भाजपाची आकडेवारी सांगताना दम लागेल. प्रकाश मेहता, मंगलप्रभात लोढा, मनोज कोटक, मिहीर कोटेचा, पियुष गोयल यांना मुंबईच्या माथी मारले. जे महाराष्ट्राचे मराठी तरुण आहेत त्यांना वडे तळायला काम करण्याचा शहाजोगपणाचा सल्ला दिला जातो. ठाकरे बंधू एकत्र आल्याने या मंडळींच्या बुडाखाली आग लागली, जाळ निघाला. त्यामुळे नाराज काँग्रेस भाजपा मंडळींना चैतन्याचे दिवस आले. आता उंटाचे मुके घेण्याचा प्रताप कोणालाच करता येणार नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.